विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीतील संबंध हे ताणले गेल्याचं पाहायला मिळालं. निकालानंतर महाविकास आघाडीचे सर्व नेते एकमेकांवर पराभवाचं खापर फोडू लागले. याचबरोबर लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकात जास्त नुकसान झालं ते उध्दव ठाकरे यांच्या शिवसेनेचं आणि या दोन्ही निवडणुकांमध्ये हिंदुत्व हे बाजूला सारल्याची मोठी टीका देखील उध्दव ठाकरे यांच्यावर करण्यात आली. त्यामुळेच आता महाविकास आघाडीचं नाव न घेता शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची तयारी ही स्वबळावर सुरू केली असल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता कधीही जाहीर होतील अशीच शक्यता आहे आणि यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही उध्दव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेसाठी अति महत्त्वाची तसेच प्रतिष्ठेची देखील असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्याचा मानस हा उध्दव ठाकरे यांचा असणार आहे आणि यासाठी उध्दव ठाकरे यांनी एक वेगळी रणनीती आखली आहे. हीच रणनीती कशी असेल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मागील पंचवार्षिकला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मुंबई महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यात अपयशी ठरलेला भाजप येणाऱ्या निवडणुकीत मुंबई महापालिका जिंकण्यासाठी आता प्रत्येक पद्धतीचा अवलंब करण्याची शक्यता आहे आणि या गोष्टीची उध्दव ठाकरे यांना देखील पुरती जाणीव असणार आणि म्हणूनच महाविकास आघाडीचं नाव न घेता उध्दव ठाकरे यांनी येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी ही पूर्णपणे स्वबळावर सुरू केली आहे. कोणत्या मतदारसंघात म्हणजे कोणत्या भागात कोणत्या नेत्याची सभा कधी होणार, त्याचप्रमाणे ती सभा कोणत्या एरियामध्ये घ्यायची, कधी घ्यायची याचं नियोजन हे आत्तापासून केले असल्याचं दिसत आहे. याचबरोबर उध्दव ठाकरे यांनी मातोश्रीवर रोज बैठकांचं सत्र देखील सुरू केलं आहे. त्याबरोबर शिवाय जे कोणी उमेदवार असतील त्यांना आपल्या मतदारसंघात त्यांनी काय कामं केली, त्यांचा जनसंपर्क कसा आहे आणि याचबरोबर मागील 5 वर्षांचा त्यांचा लेखाजोखा मांडण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत.
ज्या फॉर्म्युलामुळे जो हैदराबाद फॉर्म्युला होता तो हैदराबाद महापालिका निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळालं होतं, तोच फॉर्म्युला भाजपकडून आता मुंबई महापालिका निवडणुकीत देखील वापरला जाण्याची शक्यता आहे किंवा ती शक्यता नाकारता येणार नाही. मुंबई महानगरपालिका निवडणुकीची तयारी म्हणून 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर या दरम्यान उद्धव ठाकरे मुंबईत अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. उद्धव ठाकरे हे स्वतः बैठकीद्वारे सर्व तयारीचा आढावा घेतील. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून विधानसभा मतदारसंघात पक्षनिरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी प्रत्येक प्रभागनिहाय शाखा प्रमुख आणि जे कोणी विभाग प्रमुख आहेत त्यांच्याशी संवाद देखील साधला आहे. आणि या पक्षनिरीक्षकांनी आपला अहवाल जो काही तयार केला तो मागील आठवड्यामध्ये मातोश्रीवर झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांना सादर केला असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे किंवा कळतं आहे. याचबरोबर या तयारीचा अजून एक मोठा भाग म्हणून महिला आघाडी आणि लोकभारती, त्याचबरोबर युवा सेना, विद्यार्थी सेना या शिवसेनेशी ज्या काही संलग्न संघटना आहेत त्यांना देखील पुन्हा सक्रिय करण्याचं ठरवण्यात आलं आहे की ज्याद्वारे शिवसैनिकांचं मनोबल वाढवता येईल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभा निवडणुकीत राज्यातील 20 पैकी 10 जागा ह्या एकट्या मुंबईमधून जिंकल्या आहेत. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता अतिआवश्यक गोष्ट आहे. मुंबईतील शिवसेनेची खरी ताकद ही ज्या छोट्या शाखा आहेत त्यामध्येच आहे. मुंबई, त्याचबरोबर उपनगर आणि ठाणे या भागात जवळपास 500पेक्षा अधिक शाखा आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेची शाखा पद्धत ही खूपच कमकुवत झाली होती आणि त्याचमुळे आता त्याच शाखांना पुन्हा नव्याने उभारी देण्याचं आणि मजबूत करण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांचं पहिलं लक्ष असेल किंवा ते आहे. एकंदरीत उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेचा निवडणूक जिंकणार का की भाजप जिंकणार हे आता निवडणुकीनंतरच कळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.